सर्वात रंगतदार लढत आहे ती सावंतवाडी विधानसभा क्षेत्रामध्ये. या ठिकाणी पाचव्या फेरीचे निकाल आपल्या हाती आहेत आणि पाचव्या फेरी अखेर शालेय शिक्षण मंत्र्यांचा हा गड 7575 मतांची आघाडी घेत त्यांनी राजन तेली हे दुसऱ्या क्रमांकावर आहेत आणि विशाल परब ज्यांनी अपक्ष म्हणून आव्हान उभं केलेलं आहे ते तिसऱ्या क्रमांकावर आहेत. एकूणच आपल्यासोबत काही युवा पत्रकार आहेत. आपल्यासोबत आहेत कोकणसाद लाईव्हचे विनायकजी आणि धुरी राजाराम धुरी प्रहारचे. मी जातोय विनायककडे. विनायक, पाचवी फेरी झालेली आहे, एकूण 23 फेरी आहेत. पाचव्या फेरी अखेर जवळपास बऱ्यापैकी 7,000चा लीड केसरकरांनी घेतलेला आहे. मात्र अजूनही आव्हान आहे ते मशालचं आणि अपक्षांचं. एकूण काय चित्र असू शकतं?
निश्चितच 1,64,000 मतदारांनी आपलं जे मतदान आहे ते केलेलं आहे. त्यामुळे अजून बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत, त्यानंतरच अंदाज व्यक्त करता येईल. पण सद्यस्थितीत पाहता दीपक केसरकरांनी पाचव्या फेरी अंती 7,575चं लीड इथे घेतलेलं आहे. हे डावलून पण चालणार नाही. अजून अनेक फेऱ्या बाकी आहेत. सद्यस्थितीत वेंगुर्ला तालुक्याचं मतमोजणी सुरू असल्याची प्राथमिक माहिती मिळते आणि त्यात साधारण बघता दीपक केसरकरांनी आता जी पाचवी फेरी झाली त्यात 3,607 म्हणजे साधारण 17,000च्या आसपास दीपक केसरकर पोहोचलेले आहेत. राजन तेलीना 1,809 मतं या ठिकाणी पाचव्या फेरीत पडली आहे आणि त्यांची एकूण दरीत बघता ते 8,000 8,500 क्रॉस त्यांनी केलेला आहे. त्यानंतर अर्चना घारे यांची 238 मतं पाचव्या फेरीत आणि एकूण बघता त्यांनी 1,000चा टप्पा गाठलेला आहे.
1000
आणि विशाल परबांना ह्या आताच्या पाचव्या फेरीमध्ये 1,694 आणि साधारणतः बघता त्यांनी 7,500चा टप्पा गाठलेला आहे. आणि यात अजून दोन अपक्ष जे आहेत ते दत्ताराम गावकर आहेत, त्यांना या फेरीत 52 मतं, सुनील पेडणेकरांना 43 मतं आणि नोटाला 129 मतं अशी बघता त्या सगळ्यांनी सुद्धा चांगल्यापैकीचं इथे मताधिक्य आहे. म्हणजे 500 क्रॉस सगळे करतात आणि नोटाला पण अधिकचं मतदान दिसतंय. नोटा हा पर्याय सुद्धा मतदारांनी वापरलेला दिसतोय.
वापरणार आहे. या ठिकाणी खरं तर दुरंगी लढत होणार होती ती म्हणजे महाविकास आघाडीचे राजन तेली आणि त्यांच्या समोर होते चौथ्यांदा उभे राहिलेले दीपक केसरकर. मात्र विशाल परब हे दीपक केसरकर आणि राजन तेली यांच्या खाली तिसऱ्या क्रमांकावर आहेत. राजन तेलींच्या जवळपास मतं त्यांची जाणारी आहेत. ते तेलींची गणितं बिघडू शकतात काय?
निश्चितपणे ही विधानसभेची निवडणूक खूप वेगळी होती आधीपर्यंतच्या निवडणुकांपेक्षा आणि या विधानसभेत काय झालं हे मी सांगायला नको. म्हणजे प्रत्येक उमेदवाराला ही इलेक्शन कठीण गेली असेल आर्थिक बाबतीमध्ये आणि जो काही मतदारांकडनं सुद्धा ज्या अपेक्षा होत्या किंवा उमेदवारांना पण जे काही खिसे खाली करावे लागले ते सगळं बघता टफ फाईट होती या ठिकाणी आणि त्याचे परिणाम या ठिकाणी दिसत आहेत की मतदारांनी कशा पद्धतीनं जो आपला कल आहे तो दिलेला आहे. तरी पण त्यात केसरकर आपल्याला आघाडीवर दिसत आहेत आणि राजन तेलींच्या खालोखाल विशाल परब आपल्याला दिसत आहेत. निर्णायक मतं ते घेत आहेत. असं वाटलेलं की केसरकरांच्या मताधिक्यावर किंवा मतांवर ते परिणाम करतील, पण महाविकास आघाडीच्या मतांवर त्यांनी कुठेतरी परिणाम केल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीतले सगळे जे पक्ष होते त्यात अर्चना घारेंची बंडखोरी थोडीशी भोवलेली दिसते आणि मोठी अपेक्षित मतं मिळालेली नाहीत, पण थोडाफार फटका दिसतोय कार्यकर्त्यांचा.
अर्चना अपेक्षित मतं मिळाले नाही,
काँग्रेसच्या लोकांकडनं सुद्धा कदाचित केसरकरांना साथ दिली गेली असावी असं एकंदरीत चित्र दिसतंय, कारण सद्यस्थितीत 17,000 वर ते पोहोचलेले आहेत. त्यामुळे हे सगळं चित्र बघता अजूनही अनेक फेऱ्या बाकी आहेत, अजूनही अपेक्षा लागून राहिलेल्या आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल हे आता सांगता नाही येणार.
तुर्तास इथेच थांबतो. मात्र केसरकरांनी बऱ्यापैकी लीड घेतल्यामुळे विशाल परबांची गणित जी आहेत, विशाल परबांनी घेतलेली मतांची ती गणित दुसऱ्यांना जड जाऊ शकतात. तुर्तास इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजीसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.